जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज या लक्ष्मी पूजनाच्या पूजेच्या समोर बसून मी हा व्हिडिओ शूट करतोय. याचं कारण असं की बऱ्याच जणांचे मेसेज आहेत, कमेंट आहेत की सर पैसा येतो पण टिकत नाही, घरामध्ये पैसाच येत नाही, लक्ष्मीची सदैव चणचण असते, एखादी लक्ष्मीची प्रभावी साधना आम्हाला द्याल का आणि यासाठी आम्ही पैसे किंवा फी भरण्यासाठी तयार आहोत वगैरे वगैरे. तर बघा, सर्वच गोष्टी पैशाने मिळत नसतात, काही गोष्टी आपल्याला प्रेमाने सुद्धा प्राप्त करता येतात. आज एक तुम्हाला अतिशय प्रभावी आणि धर्मशास्त्रामध्ये प्रधान मानण्यात आलेल्या लक्ष्मी देवीचा एक मंत्र मी शिकवणार आहे, त्याची साधना सुद्धा सांगणार आहे आणि या नियमाचे पालन करून आपण कशा पद्धतीनुसार लक्ष्मी मातेची कृपा आपल्या घरामध्ये निरंतर प्राप्त करू शकतो हे सुद्धा बघणार आहे. सर्वात प्रथम लक्षात घ्या की तुमचं ज्या वेळेला कर्ज वाढलेलं असतं किंवा पैशाची चणचण असते किंवा घरात पैसा टिकत नाही, बरकत नाही, असे प्रॉब्लेम आपण फेस करत असतो, तेव्हा जगामध्ये अशी कुठलीही साधना नाही की ज्या साधनेमुळे एका रात्रीमध्ये तुम्ही श्रीमंत होता. अशी साधना तुम्हाला अघोर प्रकारामध्ये दिसू शकते, परंतु जेवढ्या लवकर ही अघोरी लक्ष्मी प्राप्त होते तेवढ्या झपाट्याने ती निघून सुद्धा जाते. आपल्याला जर करवीर निवासिनी महालक्ष्मी माता किंवा क्षीरसागर निवासिनी भगवान विष्णूची पत्नी लक्ष्मी माता, जिला आपण लक्ष्मी म्हणतो, महालक्ष्मी म्हणतो, हिची जर आपल्याला चिरंतर कृपा हवी असेल तर ती सोन्याच्या पावलाने प्राप्त होऊ शकते, परंतु ती अघोरी मार्गाने नव्हे. आता मी साधना सोडून थोडंसं अघोरी मार्गाकडे यासाठी वळलोय कारण बरेच जण मी बघितलं की स्मशानी साधना करून लक्ष्मी प्राप्त करू इच्छितात, कोणाला पैशाचा पाऊस पाडून लक्ष्मी प्राप्त करायची असते, कोणाला गुप्तधन जमिनीतून बाहेर काढून लक्ष्मी प्राप्त करायची असते. मग हा पैशाचा पाऊस असेल, हे गुप्तधन असेल, याचे परिणामही तेवढेच भयंकर होतात आणि जिवंतपणे मनुष्याला मरण यातना प्राप्त होतात, त्याच्या कुटुंबाचा सर्व नाश होतो. त्यामुळे अशा अघोरी आणि शॉर्टकट मार्गाने न जाता आपण साधना मार्ग अवलंबावा, आपण त्या ठिकाणी सात्विक मार्ग अवलंबवावा. आज या ठिकाणी मी तुम्हाला साधना देतोय, एक मंत्र देतोय. या मंत्राचा तुम्हाला दररोज सकाळी एकशे आठ वेळेला जाप करायचा आहे आणि हा मंत्र सिद्ध करण्यासाठी तुम्हाला तो एकूण सोळाशे वेळेला जपायचा आहे. म्हणजे एखाद्या आसनावरती बसून प्रथम सोळाशे वेळेला जाप करून घ्या. हा सोळाशे वेळेला जाप फक्त एकदाच करायचा आहे, पहिल्या दिवशीच करायचा आहे. पहिल्या दिवशी सोळाशे वेळेला म्हणजे एक हजार सहाशे वेळेला जाप करून झाला की तिथून पुढे दररोज तुम्ही एकशे आठ वेळेला जाप सकाळ संध्याकाळ केला तरी पुरेसं ठरतं. हा महालक्ष्मीचा मंत्र आहे आणि या महालक्ष्मीच्या मंत्राच्या आधी तुम्हाला गणपतीच्या मंत्राची एक माळ एकशे आठ वेळेला जपायची आहे. त्यानंतर कुबेर मंत्राची एक माळ एकशे आठ वेळेला जपायची आहे. त्यानंतर भगवान विष्णूच्या नावाची एक माळ एकशे आठ वेळेला जपायची आहे आणि सर्वात शेवटी महालक्ष्मीचा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळेला जपायचा आहे.
सर्वात प्रथम आपण गणपतीचा मंत्र त्या ठिकाणी सांगून देऊया. साधा जो सर्वांना माहिती आहे तोच मंत्र आहे. ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला जाप करावा. त्यानंतर भगवान कुबेराचा जाप करावा. कुबेराचा जाप आहे ओम यक्षराज कुबेराय नमः, ओम यक्षराज कुबेराय नमः, ओम यक्षराज कुबेराय नमः. त्यानंतर भगवान विष्णूचा जाप सुरू करावा, कारण ज्या वेळेला आपण भगवान विष्णूचा जाप सुरू करतो त्यानंतरच माता महालक्ष्मीची कृपा आपल्यावरती प्राप्त होते. भगवान विष्णूचा जाप आहे ओम श्री विष्णवे नमः, ओम श्री विष्णवे नमः, ओम श्री विष्णवे नमः. यानंतर आता मी महालक्ष्मीचा मंत्र तुम्हाला शिकवत आहे. महालक्ष्मीचे अनेक मंत्र आहे, त्यापैकी अतिशय जागृत आणि प्रसिद्ध असा मंत्र आपण घेऊया जो लवकरात लवकर धन आकर्षण करतो, तो मंत्र आहे ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. आता या ठिकाणी तुम्हाला फटाक्याचा आणि काही गडबडीचा आवाज येतोय, कारण दिवाळीच्या रात्री आपण ही शूटिंग करतोय, त्यामुळे आजूबाजूला सर्वत्र धूमधडाक्याने फटाके फुटत आहेत. तर आता बघा, या मंत्रासाठी तुम्हाला लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती स्पेशल विकत आणण्याची किंवा मांडण्याची गरज नाही. घरी लक्ष्मीची जी मूर्ती असेल, फोटो असेल, तिचं पूजन तुम्ही करू शकता. लक्ष्मीचा किंवा महालक्ष्मीची मूर्ती फोटो नसेल तर तुमच्या कुलस्वामिनीच्या फोटोची पूजा करूनही तुम्ही ह्या मंत्राचा जाप करू शकता. ह्या मंत्राचा जाप सुरुवात करताना तो तुम्हाला पौर्णिमेपासून करायचा आहे. कुठल्याही पौर्णिमेला तुम्ही सुरुवात करू शकता. पौर्णिमेला सायंकाळच्या वेळेला तुम्ही सोळाशे वेळेला ह्या मंत्राचा जाप करावा. या मंत्राचा जाप सकाळपेक्षा सायंकाळी केलेला अधिक फलदायी आहे. वेळप्रसंगी तुम्ही सकाळी किंवा ब्रह्ममुहूर्तावर सुद्धा करू शकता. हा मंत्र शाकाहारी आणि मांसाहारी दोनही व्यक्ती करू शकतात, परंतु जे व्यक्ती मांसाहारी असतील त्यांनी मांसाहार करून ह्या मंत्राची साधना करू नये, तर मांसाहार झाल्याच्या नंतर स्नान करावं, कपडे बदलावे, त्यानंतर या मंत्राचा जाप करू शकता. अशा पद्धतीनुसार हा मंत्र अतिशय प्रभावी आहे. या मंत्राचा जाप तुम्ही रुद्राक्ष माळेवरती, स्फटिकाच्या माळेवरती, कमलगट्ट्याच्या माळेवरती, तुळशीच्या माळेवर सुद्धा करू शकता.
तर आजचा हा मंत्र आणि ही साधना तुम्हाला आवडली असेल अशी आशा व्यक्त करतो. अशाच निरनिराळ्या माहितींसाठी आपल्या जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा ह्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, यासारखंच आपण वेगळं सुद्धा एक चॅनल निर्माण केलं आहे, ज्या चॅनलचं नाव आहे प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर ऑफिशियल. या सुद्धा चॅनलला नक्की भेट द्या आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जगदंब, नमो आदेश.